अ, नमस्कार आणि जय भोले बाबा की जय.
हां, हां. जय.
कारण उद्या उद्या आहे ना शिव महाशिवरात्री आहे.
<chuckles> उद्या हां, शिवरात्री. हां, हां. हो, हो, हो.
तर मी तुम्हाला आता दोन फोटो पाठवलेले आहेत महाकालेश्वरचे.
बरं. हं, हं. हं, हं, हं.
तर ते बारा ज्योतिर्लिंगापैकी आहे एक.
अच्छा, हां.
हा महाकालेश्वर उज्जैनीला आहे ते.
हं, हं.
तर ज्या लो ज्या सेवेकरी दादा किंवा ताईंनी तो बघितला असेल उज्जैनीला, तर त्या त्यांना त्याची कल्पना येईल ताई.
हं, हं.
तर ही गोष्ट ही गोष्ट दो साधारण त्र्याण्णव सालची आहे.
उज्जैनचं. हं, हं. हं, हं, हं.
तर त्या काळामध्ये मी एम ईला फर्स्ट इयरला होते.
हं, हं.
तर अचानक माझ्या वडिलांना
हां.
इंदोरला जायचं, कामानिमित्त इंदोरला जायचं योगाला.
अच्छा. हां, हां.
आणि त्या काळामध्ये मी, माझी आई आणि वडील असे तिघे मिळून आम्ही इंदोरला गेलो.
हां. हं. हां. अच्छा. हं, हं.
आणि त्या काळामध्ये म्हणजे मी खूपशी देवाचं वगैरे काय करत नव्हते.
बरोबर.
आणि शिव, कारण त्यावेळी वय पण एक बावीस तेवीस वर्ष होत आणि देवाची महती करण्यासारखे मी मोठी पण नव्हते ताई.
वय पण नाही. हां. बरोबर. हां. बरोबर. हो, हो.
मग त्यावेळी मग आई वडिलांनी ठरवलं की आपल्याला इथून ज्योतिर्लिंगापैकी एक महाकालेश्वर जवळ आहे, उज्जैनी जवळ आहे इंदोरच्या, मग तिथं आपण जाऊया दर्शनासाठी.
हं. हां. हं, हं, हं. बरं. हां, हां. हां, हां.
पण ताई मग मी विचार, त्यांनी ते दोघं जण आपापसामध्ये रात्री बोलत होते की असं असं.
हां, हां, हां.
मग ते म्हणाले की जायचं असेल तर पहाटे तीन वाजता गेलेलं बरं.
हं. बापरे!
त्यावेळी एक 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 वेगळ्या प्रकारची आरती ती अ महाकालेश्वरला ते करतात.
हं.
मग त्यावेळी स्पेशल टाईपची आरती होती.
हं.
तर ते कशा प्रकारची होती वगैरे काही मला माहित नव्हतं ताई.
हं. अच्छा. हां, हां.
आणि मग त्या दिवशी आम्ही झोपलो आणि रात्रभर मग वडिलांनी आम्हाला दो साधारण एक एक दीडच्या सुमारास उठवलं.
हं. हं.
मी, आई आणि वडील.
हं.
कडाक्याची थंडी होती. त्या थंडीमध्ये डोक्यावरून स्नान केलं आणि त्याच्यामध्ये आम्ही महाकालेश्वरला उज्जैनला जायला निघालो.
अरे बापरे! हं. बापरे! हां. हां, हां, हां.
त्या काळामध्ये त्र्याण्णव साली एवढं, आता जसं मंदिर मोठं बांधलेलं तेवढं मोठं नव्हतं ते.
हां, हां. बरोबर.
साधारण हे देऊळ होतं ते.
हां, हां.
आणि मग साधारण इतकी थंडी मी म्हणत होते, जाताना साधारण दीड ते दोन तासाच दीड तासाचा अवधी आहे.
हं, हं. हं, हं, हं.
मग साधारण तीन वाजता आम्ही ती थंडी इतकी होती की बाबा, आणि त्यामध्ये आम्ही स्नान केलेलं होतं, त्यामुळे जय भोले बाबा की जय भोले बाबा की करत आम्ही निघालो.
हं. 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 हां, हां, हां.
तर तिथं ओंकार याला महाकालेश्वर मंदिरामध्ये पोहोचलो.
हं. हां, हां, हां.
साधारण तीन वाजता आरती त्यांची सुरू होते.
हां.
तर त्याच्यामध्ये त्यावेळी गर्दी होती, पण त्या गाभाऱ्यामध्ये तर भोले बाबाचं ते आरती म्हणजे त्याला पहिल्यांदा त्यांचं सगळं त्याला दुधानं स्नान घालतात.
हं. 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 अच्छा.
परत त्यांना त्याला पंचस्नान करतात, म्हणजे त्याला गरम पाण्यानं स्नान घालतात.
बापरे! हां.
परत तुमचं मध असतो त्यांना स्नान घालतात, दह्यानं, म्हणजे ते सगळे जे काय असतील ते आपण पंचामृतानं ते स्नान घालतात.
हो. बापरे! पंचामृताने. हो. हं.
आणि मग याच्यामध्ये काय असतं, ते पांडे म्हणतात ना, आपल्या इथं जसं भटजी म्हणतात ना, त्यांना तिकडं पांडे असं म्हणतात ना.
हो, हो, हो. अच्छा. हां, हां.
तर ते ते त्या पिंडीभोवती ते पांडे होते ना, ते अक्षरशः डमरू बिमरू घेऊन म्हणजे बेभान झाल्यासारखे नाचत होते त्याच्यामध्ये.
हं, हं. हो, बघा. हं.
आणि इकडं ते सगळं हे करत होते, ते मंत्र वगैरे म्हणत होते.
हं, हं, हं.
मग ते बघितलं, बघितल्यावर ताई म्हणजे अ, छान वाटलं मला की आहे. नंतर ते इतके बेभान होऊन नाचायला लागले ताई.
हं, हं. हं.
त्याच्यानंतर त्यांनी काय केलं, ते व्यवस्थित ती पिंडीला वगैरे धुतलं, म्हणजे व्यवस्थित ते पुसून वगैरे काढलं आणि तिचं फुलांनी वगैरे छानपैकी डेकोरेशन्स वगैरे केले त्यांचं.
हां. स्वच्छ धुतली. हां, हां. ओह!
आणि त्यावेळी त्यांनी आणि तिथं डेकोरेशन्सला साधारण एक दीड तास लागला त्यांचा, वेगवेगळं कमळ वगैरे सगळं असेल त्यांनी.
हां, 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 हां.
आणि ताई दुसरी गोष्ट म्हणजे साधारण तीन ते सहा वाजेपर्यंत आम्ही तिथंच होतो.
हं.
सगळे जवळजवळ दीडशे दोनशे लोक होते त्यावेळी.
बापरे! हां.
आणि ताई इतके माहित आहे ते पांडे इतके बेभान होऊन नाचत होते.
हां.
आणि ताई तुम्हाला माहित आहे त्या महाकालेश्वरला स्पेशल अशी, आता तसंही बघितलं तर हा देव आहे महादेव, हा स्मशानातला देव म्हणतात ना, म्हणजे तो सर्व सर्व पृथ्वीचा डिस्ट्रॉय करण्याची ताकद त्याच्यामध्ये आहे, शक्ती त्याच्यामध्ये आहे.
हं, हं. हं. हं, हं. बरोबर, हो. शक्ती. बरोबर, बरोबर.
तर मग त्या याच्यामध्ये काय, त्या याच्यामध्ये महादेवाचं असं आहे की रात त्या दिवशी रात्री ज्यांचं हे स्मशानामध्ये मृत्यू झालेला असेल त्या मृत्यूची राख ते सगळे आणते आणतात आणि ती व्यवस्थित गाळून त्या गा ती राख त्या भोले बाबाच्या भोवती संप शिंपडतात ताई.
हं. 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 हां. अच्छा, हां. बापरे!
असं आहे त्याच्यामध्ये, तुम्ही बघा गुगल काढून.
हं. अच्छा, अच्छा.
आणि ते सगळी म्हणजे स्मशानातली ते भोले बाबाला ती राख लागते ना, मग ती राख ती संबंध तेच जे लोक हे केलेलं असतात म्हणजे बरं जो श्रृंगार केलेला असतो त्याच्यानंतर आजूबाजूला सगळी ती राख शिंपडतात ताई पिंडीवर.
हं. हं. हां. हं, हं. बापरे! हां.
म्हणजे त्या दिवशी दररोज आदले म्हणजे साधारण दीड वाजता दोन तीन वाजता ते करणार असेल ना तर त्याच्या आधी एक पाच सहा तास जी मडी जळलेली असतात त्या मड्यावरची राख घेऊन येतात सगळे आणि ती त्या याच्यावर शिंपडतात.
हं. हं, हं, हं. हं. बापरे! पिंडीवर.
हा पिंडीवर. आणि मग ते सगळी राशी राख शिंपडत होते आणि हे बेभान होऊन जय भोले बाबाशी ते डमरू तुम्हाला माहित आहे ते नाचत होते.
हं. हो, हो, हो. बरोबर. हां, हां.
आणि ते ते इतके नाचत होते बापरे.
हं.
पांडे जवळजवळ तिथं पन्नास चाळीस पन्नास पांडे होते ते असे बेभान होऊन.
बापरे! एवढे?
आता मोठं ते मोठा आवार असतं ना त्यांचं पिंडीच्या भोवती.
बरोबर, बरोबर. हां, हां, हां.
आणि मग ते सगळे मंत्र हे करत असतात, त्याच्यावर ते हे टाकत असतात, राख वगैरे टाकत असतात वगैरे आणि बेभान होऊन नाचत होते.
हं, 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 हं. हां, हां.
साधारण नंतर थोड्या वेळानं त्यांचं ते संपलं.
हां, हां.
पण म्हणजे कुठंतरी म्हणजे ते बघितल्यावर माझं त्यावेळी ती यांची महती, शंकराची महती समजण्या इतकी मी मोठी नव्हते.
हं. कळली. हां. बरोबर, बरोबर.
आणि त्याच्यानंतर हळूहळू जसजसं वय वाढत गेलं तस तसं त्या दिवशी ताई त्यांनी, मी तुम्हाला आता नेटवरचा फोटो पाठवला आहे, पण त्या दिवशी त्यांनी अर्धनारी नटेश्वराचा गेटअप केलेला होता.
हं. हं, हं. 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 हां.
म्हणजे पिंडीला त्यांनी अर्धनारी नटेश्वराचा हे दिलेलं होतं, स्वरूप दिलेलं होतं.
अरे वाह! हां, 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 हां.
तर मला समज त्यावेळी मला समजलं नाही की अर्धनारी म्हणजे पिंड म्हणजे साधी पिंड असते, पण त्याच्यासाठी अर्धनारी नट त्याला नटवायची काय जरुरी आहे?
हां, हां. हां, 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 हां.
मग हे मला समजलं नव्हतं. मला नंतर समजलं की अर्धनारी म्हणजे संसारामध्ये जर तुम्हाला सुखी व्हायचं असेल तर अ, स्त्री आणि पुरुष हे दोन संसाराची चाकं आहेत आणि हा आणि समान आहेत आणि दोघांनाही एकमेकांशी बॅलन्स साधला तरच ते संसार चांगला होऊ शकतो.
हां. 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 बरोबर आहे. समान आहेत ते. हं. संसार होतो. हं, दोघंही तेवढेच महत्त्वाचे आहेत.
हा तेवढ्यात. आणि ताई नेहमी काय करतात, पहिल्यांदा त्यांनी ओम ओम त्यांचा मंत्र आहे ना, ओम नमो शिवाय, काय ओम नमो शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमो शिवाय हा जो मंत्र आहे, तर तुमचा ज्यावेळी संसार चांगला करा म्हणताना ते हा मंत्र देतात, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.
हं, हं. ओम नमः शिवाय. हां, हां. हं. हं. अच्छा.
ताई म्हणजे तुमचं जे आहे अर्धनारी नटेश्वर संसारामध्ये ते व्यवस्थित तुम्ही करा, बॅलन्स करा एकमेकांशी.
हां, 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 हां. ओह! अच्छा. हं.
आणि आणि त्याच्यानंतर पुढे जाऊन ज्यावेळी मी ताई योगासनामध्ये वगैरे गेले तर तिथं मला म्हणजे नंतर समजलं की हे अर्ध पुरुष आणि स्त्री.
हं, हं. हं. हं.
पुरुष म्हणजे आकाश आणि स्त्री म्हणजे पुरुष, स्त्री म्हणजे पृथ्वी.
अच्छा. ओह!
आणि या स्त्री आणि पुरुष यांचं मिलन होऊन सगळं सगळं आपल्या आपल्या माणसाची उत्पत्ती झालेली आहे ताई.
हो, किती सुंदर हो.
म्हणजे या सगळ्या हा या सगळ्या गोष्टी मला हळूहळू जसजसं वय वाढत गेलं ना ताई, तस तसं मला कळत गेल्या ताई.
हं, हं, हं. बरोबर.
आणि त्याच्यानंतर
तशी मुलांना ना ताई, मुलांना अशी कविता पण होती, की धरती माता अगदी म्हणजे उन्हाळ्यात सुकलेली आहे.
हा
मग ती वाट बघते तिच्या पतीची.
हा हा हा
मग जेव्हा तो पाऊस येतो तेव्हा ती तृप्त होते.
हा हा
मग फुलं, फळं सगळे झाडं बहरतात. हे त्याच्यातनच आली असेल ना ही कविता?
हा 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 हो हो कारण कसं आहे, तसं बघायला गेलं तर याला ताई नुसतं कवी कल्पना नाही आहे त्याला, तर ताई त्याला अ, याच्यावर सायंटिफिक याला साय सायंटिफिक सगळं अनु हे आहे त्याला, कारण आहे ताई.
हं. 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 रिझन आहे. बरोबर. हं, हं, हं.
आणि तुम्हाला माहित आहे की सगळ्या पृथ्वीची उत्पत्ती ओंकारापासून झालेली आहे.
हं. हो, बरोबर.
तर हा ओंकारापासून झालेली आहे ताई.
हो, म्हणून पहाटे उठून ओंकार घ्यावेच.
आणि ताई हो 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 ओंकार करावे ताई.
हं.
म्हणजे आपल्या आपल्याला वैश्विक ऊर्जेला आपण आकर्षित करतो ताई.
हं. बरोबर, बरोबर.
आणि दुसरी गोष्ट मला सांगावंसं वाटतं की ज्यावेळी आमचं आम्ही ठरवलं की बदलापूरला आम्हाला फ्लॅट घ्यायचा आहे, त्यावेळी आमच्याही बदलापूरच्या याचं नाव त्रि बिल्डिंगचं नाव त्रिदल अपार्टमेंट आहे.
हं. हं, हं. वाह, वाह, वाह!
त्रिदल त्रिदल म्हणजे तुमचं याचं याचं काय शंकराला लागतं ना
बरोबर. हो ना. अ, हे अ, बेलाचं पान.
बेलाचं पान, त्या बेलाच्या पानाला तीनच पानं असतात ना, म्हणून त्रिदल.
हं. पानं असतात. हो, हो.
आणि ताई कसं झालं, ज्यावेळी आमची बिल्डिंग बांधत असताना
हं. हं. हं, हं.
ते खणत होते, त्यावेळी त्यांना एक शंकराची पिंड मिळाली.
अच्छा. हां, हां. हो का?
हो, आणि ती शंकराची पिंड आहे ना, त्यांनी बिल्डिंगच्या एका साईडला तिथं तिथं एका चबुतऱ्यावर त्यांनी प्रस्थापित केली.
हं. हं. अच्छा.
हा, आणि म्हणून त्याचं नाव त्रिदल असं ठेवलं ताई.
अरे वाह!
हा, मग त्यामुळं मला आयुष्यामध्ये नेहमी वाटलं की शंकर शंकर भगवानचा हात माझ्या आयुष्या म्हणजे माझ्या जीवनात सदैव आहे.
हं. हं. आहे, आहे. खरं.
आणि ताई तुम्हाला सांगते, स्वामी जे आहे दत्तात्रयाचे अवताराने आणि त्यांचे शेवटचे जे ओम शिवशंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो, हे गिरिजापती नमामि शंकर शिवशंकर शंभो.
हं. हं, हं. हं. बरोबर.
म्हणजे स्वामी सुद्धा ताई शंकराच शंकर स्वामी म्हणजे शंकर आहेत ताई.
हो, खरं आहे. बरोबर, बरोबर.
हा, त्यांचं म्हणजे अ, आपण ज्यावेळी म्हणजे आपण स्वामींची आराधना केली तर ती शंकरापर्यंत पोहोचते ताई.
खरं आहे. हो, खरं आहे.
मग ते हा जर तुम्हाला जो अनुभव आहे महाकालेश्वरचा, आणि त्याच्यानंतर मग मी त्याच्यानंतर माझे हे कॉन्फरन्ससाठी वगैरे मी दोन हजार पंधराला गेले.
हां, हां, हां. हं. हं. हं.
त्यावेळी त्याही वेळा दोन्ही वेळेलाही मला महाकालेश्वरला जाण्याचा योग आला. काही वेळेला मी दोन वेळा दर्शन, म्हणजे आतापर्यंत मी ताई तीन वेळा महाकालेश्वरचं दर्शन घेतलेलं आहे.
अरे वाह! अरे वाह! किती भाग्यवान आहेत ताई तुम्ही.
हो हो हो, घेतलेलं आहे. आणि ताई हे आज आणि ताई हा हा माझा अनुभव आहे.
खूप छान. हं. हो, खूप सुंदर आहे अनुभव ताई तुमचा.
हा हा आणि ताई उद्या पण मी एक अनुभव शेअर करणार आहे.
हां, चालेल उद्या सुट्टीच आहे शिवरात्रीची.
एक हा, मग कधी करू साधारण?
चालेल सकाळी वगैरे. तुम्हाला सुट्टी आहे का?
हा, उद्या सुट्टी आहे मग साधारण दहाला करे, अकरा, दहा साडे दहा अकराला.
हो, चालेल, चालेल.
तो राजा भोजचा आहे, तो सायंटिफिक दृष्ट्या आहे.
हो, हो. चालेल.
आणि ते नक नकाशे कसे बनवले त्याचं त्याचे फोटो पण मी पाठवून देते तुम्हाला.
नक्की, नक्की पाठवा ताई. खूपच सुंदर अनुभव.
आणि हा ते हा आणि हा ते हा माझा ओरिजिनल अनुभव आहे.
आणि तुमच्यामुळे आपल्या भक्तांना बरीच देवस्थानांची माहिती होते हां ताई.
आणि होय काय ताई, कसं आहे याच्या कॉन्फरन्समुळे वगैरे मला ऑल ओव्हर इंडिया फिरायला मिळालं ना ताई.
हो. हं. हो, हो, हो.
आणि त्यामुळे तिथं वेगवेगळ्या टाईपचे अनुभव आले, काही माहीत नव्हते ना मला.
हं. बरोबर.
त्यामुळे मग
खूप सुंदर ताई. मी शेअर करते आणि ते फोटो पण टाकते हां.
हा ठीक आहे, ठीक.
श्री स्वामी समर्थ ताई.